अडचणी आयुष्यात नाही तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आयुष्यातल्या कितीतरी अडचणी गायब होतील. आणि म्हणूनच अडचणींचा सामना करताना त्यांच्याशी वाद घालण्यापेक्षा स्वतःच्या मनावरती विजय मिळवण्याचा प्रयत्न करा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational channel, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. बरेच विद्यार्थी बऱ्याच वर्षांपासून तयारी करत असतात, पण तरीसुद्धा त्यांना हवा असणारा रिझल्ट त्यांना मिळत नाही, त्यांना हवी असणारी ड्रीम पोस्ट त्यांना मिळत नाही. आणि मग ठराविक कालावधीनंतर काही वर्षानंतर विद्यार्थी नैराश्यामध्ये जायला सुरुवात होते. आणि मी इतकी मेहनत घेऊन, म्हणजे मी सगळ्यांपासून दूर राहिलो, मी कुठला सण साजरा केला नाही, मी कुठेही टाइमपास केला नाही, माझ्या आयुष्यात मी कुठल्याही गोष्टीचा आनंद घेतला नाही, पण तरीसुद्धा मला यश का मिळालं नाही आणि मी किती दिवस दुसऱ्यांवरती ओझं बनून राहणार, या अपराधीपणाच्या भावनेमध्ये ते जगत राहतात. पण हे विद्यार्थी बऱ्याचदा एका ठिकाणी चुकतात आणि ती गोष्ट म्हणजे ज्या गोष्टी टॉपर्स किंवा कोणताही post holder कधीही करत नाही किंवा नेहमी करतात, या गोष्टींमधला डिफरन्स समजून घेण्यामध्ये. सो जर तुम्ही आत्ता त्या फेजमध्ये असाल की तुमचा स्ट्रगलिंग पिरियड सुरू आहे, तुम्ही तुमची ड्रीम पोस्ट मिळवण्यासाठी धडपडत आहात किंवा कुठली तरी नोकरी मिळवण्यासाठी धडपडत आहात, तर आज मी तुमच्यासोबत टॉपर्सच्या आणि पोस्ट होल्डर्सच्या काही कॉमन गोष्टी शेअर करणार आहे, ज्या तुम्हाला तुमच्या तयारीमध्ये जर फॉलो करता आल्या तर डेफिनेटली तुम्ही सुद्धा एक दिवस topper किंवा post holder असाल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित पहा आणि फक्त पाहू नका, तर तो प्रॉपरली फॉलोसुद्धा करण्याचा प्रयत्न करा. एक सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट जो प्रत्येक topper किंवा post holder विद्यार्थी असतो ना त्यांनी फॉलो केलेली असते, ती म्हणजे आजचं काम आजच करा, उद्यावरती ढकलू नका. म्हटलं जातं ना, कल करे सो आज, आज करे सो अब. बऱ्याचदा आपल्याला काय सवय असते की आपण छानपैकी स्टडी प्लॅन बनवतो, खूप मेहनत घेऊन बनवतो, कधी कधी दुसऱ्यांचे स्टडी प्लॅन फॉलो करण्याचा आपण विचार करतो, पण आळस आला, कंटाळा आला, मन नाही आहे, मूड नाही आहे, आज मला दुसरं काहीतरी करायचं आहे, कुठल्या तरी मित्राचा कुठल्या तरी मैत्रिणीचा फोन आलाय, कुठला तरी फंक्शन आहे आणि चला मग राहू देत, आज राहिलं तर आपण उद्या करूयात. ही जी सवय असते ना ही फार घातक असते. टॉपर्स किंवा post holder त्यांचा जो स्टडी प्लॅन आहे तो प्रॉपरली फॉलो करण्याचा प्रयत्न करतात आणि आजचं जे स्टडी टार्गेट आहे, आज जे काही काम मला करायचं आहे ते आजच कसं होईल याच्यासाठी ते जास्तीत जास्त प्रयत्न करतात. जरुरी नाही की प्रत्येक वेळेलाच तुम्हाला हे पॉसिबल होईल, कधी कधी अनपेक्षित गोष्टी घडतील, अनपेक्षित असे प्रसंग येतील की ज्याच्यामुळे तुमचा ठरलेला प्लॅन जो आहे तो तुम्हाला प्रॉपरली फॉलो करता येणार नाही. मात्र जेव्हा तुम्ही स्टडी प्लॅन बनवताय त्याच वेळेला तुम्ही अशा गोष्टींसाठी काही वेळ राखून ठेवायला पाहिजे.
जसं की मी जे वन एटी डेज चॅलेंज सुरू केलं होतं कंबाईन एक्झामसाठी किंवा अगदी one thirty five days challenge राज्यसेवेसाठी सुरू केलेलं, त्याच्यामध्ये प्लॅनमध्येच प्रत्येक वेळी एका ठराविक कालावधीनंतर एक किंवा दोन दिवस जे आहेत तो गॅप मी देत होते इनकम्प्लीट टास्क कंप्लीट करण्यासाठी. उदाहरणार्थ तुम्ही सात दिवसांचा स्टडी प्लॅन प्रॉपरली फॉलो करण्याचा प्रयत्न केला, पण जर समजा त्या सात दिवसांमध्ये कुठली तरी अशी घटना घडली किंवा कुठला तरी समारंभ आहे किंवा काहीही कारणामुळे जर समजा तुमचा एखाद्या दिवसाचा टास्क जर इनकम्प्लीट राहिलं तर ते तुम्हाला आठव्या दिवशी कंप्लीट करता यावं. सो जेव्हा तुम्ही स्टडी प्लॅन करत आहात त्याच वेळेला तुम्हाला हा जो वेळ आहे तो राखून ठेवायचा, कारण लाईफ प्रत्येक वेळेला आपल्या हिशोबाने चालत नसते. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की जो दिवस तुम्ही इनकम्प्लीट टास्कसाठी ठेवलेला आहे त्या दिवशी इनकम्प्लीट टास्कच कंप्लीट करा. बऱ्याचदा काय होतं, आपल्याला आजचं काम उद्यावर ढकलायची सवय असते किंवा जर चुकून आपलं काही इनकम्प्लीट राहिलं तर आपण दुसऱ्या दिवशी ते करत बसतो, परत त्या दिवशीचं पेंडिंगला राहतं, परत पुढच्या दिवशी असं कामं आपली तुमची म्हणजे भरपूर अभ्यासाचं जे काही तुमचे टार्गेट्स असतात किंवा बरीचशी कामं पेंडिंगला पडत जातात आणि नंतर बर्डन येतं किंवा एक ढीग साचलेला दिसतो समोर आणि त्याच्यातून बाहेर निघणं हे कठीण जातं. त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट जी प्रत्येक topper आणि post holder follow करतो ती म्हणजे आजचं काम आजच करा, उद्यावरती ढकलू नका. दुसरी गोष्ट, बरेच विद्यार्थी वारंवार तक्रार पण करतात, बरेच विद्यार्थी या गोष्टीमुळे दुःखात पण असतात, बरेच विद्यार्थी याच गोष्टीमुळे नैराश्यात जातात की मी माझ्या फॅमिलीला वेळ देत नाहीये, किंवा बरेच विद्यार्थी अभ्यासाला सुरुवात केल्यावरच स्वतःला स्ट्रिक्टली सांगून टाकतात की मी एक वर्षासाठी घर सोडत आहे, मी एक वर्षामध्ये माझ्या फॅमिलीशी बोलणार नाही. तुम्ही U P S C top केलेल्या कुठल्याही कॅन्डिडेटचा जर इंटरव्ह्यू पाहिला तर तुम्हाला क्वचितच एखादी व्यक्ती, एखादा ऑफिसर असा सापडेल जो असं म्हणेल की मी माझ्या फॅमिलीशी एक वर्ष बोललो नाही किंवा मी माझ्या फॅमिलीसोबत एका वर्षात वेळ बिलकुल स्पेंड केला नाही. लक्षात घ्या की ज्यावेळेला पण तुम्ही एखादी गोष्ट करताय, एखाद्या कामामध्ये व्यस्त आहात, त्यावेळेला म्हणजे तुम्ही जर कंटिन्युअसली तुमच्या ब्रेनला ताण देताय तर तो तेवढा रिलीफ पण गरजेचा असतो. जसं तुम्ही मोबाईलवरती तुमचा मोबाईल कंटिन्युअसली सहा सात तास वापरत असाल then तुम्हाला बॅटरी चार्ज करण्याची गरज पडते, इव्हन रिचार्जसुद्धा करावा लागतो ठराविक कालावधीनंतर. तुम्ही तुमचा कम्प्युटर जरी वापरत असाल तरी तुम्ही continuously twenty four by seven तो नाही यूज करत, कुठलंही मशीन असू देत, त्याच्यासाठी रेस्टचा कालावधी असतो थोडा तरी. सो तसंच आपल्या बॉडीला, आपल्या ब्रेनला त्या रेस्टची गरज असते आणि बऱ्याचदा हा रिलीफ आपल्याला तेव्हा मिळतो जेव्हा आपण आपल्या फॅमिली मेंबर्ससोबत काही टाईम स्पेंड करतो किंवा ॲटलिस्ट आपण त्यांच्यासोबत राहत नसू तर त्यांच्यासोबत आपण बोलतो तरी. सो असं बिलकुलच नाही की तुम्ही सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत किंवा अगदी झोपेतही फक्त आणि फक्त अभ्यासच करताय, दिवसातला एक दुसरा मिनिटसुद्धा तुम्ही वाया नाही घालवत आहात टाइमपासमध्ये. डेफिनेटली आपला काही वेळ जात असतो.
सो बेटर हे आहे की डेली तुमच्या फॅमिली मेंबर्सशी, तुमच्या आईवडिलांशी काही वेळासाठी तरी तुम्ही थोड्या वेळासाठी का असेना पण संवाद साधा. ही गोष्ट तुम्हाला रिलॅक्स व्हायला खूप हेल्प करते आणि नंतर जेव्हा तुम्ही परत अभ्यासाला बसता त्यावेळेला अगदी शांत डोक्याने अभ्यास करायला किंवा कॉन्सन्ट्रेशनला ही गोष्ट फार मदत करते. शिवाय बरेचसे जे विद्यार्थी आहेत जे अभ्यासासाठी म्हणून घर सोडतात पण नंतर अभ्यास बाजूला राहतो आणि एक वय असतं ते अट्रॅक्शन म्हणा किंवा इतर कुठल्याही गोष्टीमुळे ते वेगळ्या मार्गाला जातात. वेगळ्या मार्गाला जातात इन the sense की त्यांना असं वाटतं की माझ्या लाईफमध्ये मला कुठल्या तरी व्यक्तीची गरज आहे आणि शंभर टक्के त्यांचा मार्ग भरकटतो तिथे. पण त्याच्यानंतर जे काही ते गुंतत जातात, आपण कशासाठी घर सोडले हेच ते विसरून जातात. सो या सगळ्या गोष्टीत पडण्यापेक्षा आपल्याला हक्काचे दोन व्यक्ती आपल्या लाईफमध्ये मिळालेले असतात, आपले आई आणि वडील. कदाचित काही लोकांच्या फॅमिलीमध्ये तितकं फ्री वातावरण असेल, काही लोकांच्या फॅमिलीमध्ये तितकं फ्री वातावरण नसेल, बट आपल्या आईवडिलांशी आपलं किमान इतकं तरी बॉन्डिंग असतं की आपण त्यांच्यासोबत दोन मिनिटांसाठी का होईना दिवसातून बोलू शकू आणि रिलॅक्स फील करू. आणि याच्यामध्ये तुम्ही जेव्हा पण म्हणजे जेव्हा पण तुम्ही दिवसभराचा अभ्यास केलाय आणि थोड्या वेळासाठी आईवडिलांशी बोलाल तर डेफिनेटली तुम्हाला छानच फील होईल. कधी कधी होतं असं की त्यांचं टेन्शन आहे, त्यांनी त्यां तुम्हाला सांगितलं त्यामुळे तुम्हाला टेन्शन आलं, बट तुम्ही टेन्शन घेण्यासाठी त्यांना फोन केलेला नाही आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या. कधी कधी त्यांचं बोलणं काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे तेही ऐकून घेण्याचा प्रयत्न करा. नेहमी फक्त आपलंच समोरच्याने ऐकलं पाहिजे ही अपेक्षा ठेवू नका. सो तुम्ही जर पाहिलं असेल बरेचसे इंटरव्ह्यू तर एक गोष्ट लक्षात आली असेल की हे लोक जे पोस्ट होल्डर असतात किंवा topper असतात ते कधीही स्वतःचं मन इतकं मारत नाहीत की त्याच्यामुळे अभ्यासातच मन लागणार नाही. म्हणजे सतत डोक्यात तर विचार आहेत की आईवडिलांची आठवण येते, पण मग नाही मला अभ्यास करायचा आहे, ठीक आहे ना, दोन मिनटं बोलून घ्या आईवडिलांशी, किमान इकडे तुम्ही दोन तास तो जो विचार करत बसणार आहे त्या विचारांमधून तरी बाहेर याल. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट ती म्हणजे ज्यावेळेला एखादा टॉप होल्डर किंवा post holder ज्यावेळेला ते तयारी करत असतात त्यावेळेला ते पावला पावलांवरती भरकटत नाहीत. म्हणजे खूप विद्यार्थ्यांचं मी हे पाहिले की सुरुवात करतात अभ्यासाला, खूप छान पद्धतीने एक प्लॅन घेतात किंवा कुठल्याही एका व्यक्तीचं मार्गदर्शन घ्यायचं ठरवतात, बट दोन दिवस झाले, तीन दिवस झाले किंवा मे बी एक आठवडा झाला, आठवड्यानंतर दुसरी व्यक्ती भेटली, त्या व्यक्तीच्या म्हणण्यानुसार ते करायला लागतात. आठ दिवसांनी परत नवीन कोणतरी भेटली, परत दुसऱ्या व्यक्तीच्या सांगण्यानुसार जातात. मी हे उदाहरण खूप वेळा आधी पण दिलेलं आहे. समजा तुम्ही ज्या ठिकाणी लायब्ररीला गेलात किंवा तुम्ही कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर गेलेले आहात, असं इमॅजिन करा की तुम्ही एखाद्या स्टोअरमध्ये वगैरे गेलेले आहात जिथून तुम्हाला काहीतरी खरेदी करायचं. जेव्हा त्या स्टोअरपासून तुम्हाला तुमच्या रूमपर्यंत किंवा तुमच्या घरापर्यंत यायचं, त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की तुम्ही स्टोअरमधून निघालात आणि तुमच्या डोक्यात आहे की घरी जायचं, तर तुम्ही सरळ तुमच्या घरी जाता. भलेही मध्ये कितीही त्या रस्त्याला फाटे फुटत असतील, आणखी कितीतरी रस्ते असतील, कितीतरी वळणं असतील किंवा इतर कितीतरी रस्ते त्या रस्त्याला जोडलेले असतील, बट तुम्ही कुठल्याही वळणावरून वळत नाही. तुम्ही स्टोअरमधून निघतात ते तुमच्या घरीच जातात. का? कारण तुम्हाला कन्फर्म माहिती असते की मला कुठे पोहोचायचं पोहोचायचं आहे. बट हे बऱ्याच स्टुडंटना ज्यावेळेला ड्रीम पोस्टसाठी किंवा स्पर्धा परीक्षेसाठी कुठल्याही नोकरीसाठी तयारी करतात त्यावेळेला हे बऱ्याच स्टुडंटना जमत नाही. सुरुवात करतात एका ठिकाणी पोहोचायचं म्हणून, पण नवीन रस्ता दिसला की वाट सोडून जातात, परत नवीन रस्ता दिसला की वाट सोडून जातात. प्रत्येक ठिकाणी ते हे नाही पाहत की मला कुठे पोहोचायचं आहे, जिथे पोहोचायचं आहे तिथपर्यंत मी या रोडनी जाईल. त्यांचं असं असतं की एखादी व्यक्ती रोडवरती भेटली आणि ती म्हटली की अरे नाही इकडे इकडून तू वळण घेतात, ते वळण घेतात. मार्गदर्शन आवश्यक असतं, पण एक लक्षात ठेवा की तुम्ही जितकं जास्त म्हणजे जितक्या जास्त लोकांना विचाराल आणि त्यांच्या म्हणण्यानुसार चालाल तितके तुम्ही भरकटत जाल. मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे, मी अजूनही सांगते तुम्हाला, पण आपण मार्गदर्शन घेतल्यानंतर त्याच्यावरती स्वतः थोडं काम करणं गरजेचं असतं. आपला स्वतःचा मेंदू तिथे वापरणं थोडंसं गरजेचं असतं. बऱ्याचदा मुलं सुरुवात करताना वेगळ्या उद्देशाने करतात, बट नंतर नंतर खूप भरकटत जातात. मी एका मुलीचं उदाहरण नेहमी देते, खूप वेळा दिलेलं आहे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. यू पी एस सीची तयारी सुरू केलेली मुलगी, जिच्याबद्दल मला इतका कॉन्फिडन्स होता की ती मुलगी फर्स्ट अटेम्प्टमध्ये U P S C clear करेल, बट फक्त डिस्ट्रॅक्शन आणि कोणीतरी भेटलं, कोणीतरी वेगळं गायडन्स केलं, मग चला नाही असं नाही आहे असं करायचं आहे, त्याच्यानंतर दुसरं कोणीतरी भेटलं, परत ते सोडून दिलं, दुसऱ्या व्यक्तीने सांगितलं तसं, आणि आज कुठलीही पोस्ट किंवा कुठलीही एक्झाम म्हणजे ग्रुप सी ग्रुप डीपर्यंत कुठलीही एक्झाम क्रॅक नाही करू शकली, जेव्हा की तिच्यामध्ये तेवढं टॅलेंट आहे, पोटेन्शियल आहे, बट स्टील फक्त मार्ग चुकल्यामुळे किंवा भरकटल्यामुळे. सो तो मार्ग तुम्हाला निवडता आला पाहिजे आणि ठाम राहता आलं पाहिजे. बरेच विद्यार्थी सुरुवातीपासून खूप छान तयारी करतात, बट जेव्हा एक्झाम एक दोन दिवसांवरती असते तेव्हा इतके सगळे व्हिडिओज पाहतात आणि ऐन एक्झामच्या दिवशी ना गोंधळ घालून येतात. म्हणजे माझी मेथड काय आहे क्वेश्चन पेपर सॉल्विंगची किंवा कुठल्या पद्धतीने क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केल्यानंतर माझे, माझं लॉजिक जे आहे ते बरोबर तिथे म्हणजे माझ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर येते, कुठलं लॉजिक माझं तिथे व्यवस्थित बसते, या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता केवळ एक्झामच्या एक दिवस आधी कुठल्या तरी शिक्षकांचा व्हिडिओ पाहिला आणि त्यांनी सांगितलं ठराविक एक अटेम्प्ट असायला पाहिजे म्हणून प्रश्नांची उत्तरं येत नसताना सुद्धा नव्वद पंच्याण्णवपर्यंत अटेम्प्ट करतात आणि जरी त्यांचे जेवढा स्कोअर त्यांना पाहिजे तेवढा स्कोअर येत असेल तरीसुद्धा निगेटिव्हमुळे परत त्यांचा रिझल्ट गेलेला असतो. त्यामुळे या गोष्टीची खूप काळजी घ्या. डिस्ट्रॅक्शन्स हजारो आहेत, पण तुम्हाला एका गोष्टीवरती फोकस करायचं आहे, जी गोष्ट तुम्हाला शेवटपर्यंत लढण्यासाठी हेल्प करेल. सो डिस्ट्रॅक्शन्सपासून दूर राहतात नेहमी स्टॉपर्स आणि पोस्ट होल्डर्स, तीच गोष्ट तुम्हाला करायची आहे.
चौथी गोष्ट जी मोस्ट कॉमन आहे आणि जी गोष्ट म्हणजे कुठलाही विद्यार्थी जो पास होतो तो या दोन गोष्टींशिवाय पास होऊच शकत नाही. मी हजार वेळा सांगितलंय, एम पी एस सी असो, यू पी एस सी असो किंवा कुठलीही एक्झाम असो, कितीही मार्गदर्शक तुम्हाला भेटले तरीसुद्धा दोन मार्गदर्शक, दोन गुरु सगळ्यात मोठे आहेत ज्यांचं स्थान कुणीही घेऊ शकत नाही, ते म्हणजे सिलॅबस आणि question paper, previous year question paper. या दोन गोष्टी बिलकुल बिलकुल इग्नोर करू नका. कारण जर तुम्ही क्वेश्चन पेपरला, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरला आणि सिलॅबसला इग्नोर करून कोणीतरी काहीतरी सांगतंय कुठल्याही गोष्टीला फॉलो करत बसाल तर तुम्हाला तुमची पोस्ट मिळणं, तुमची एक्झाम क्रॅक करणं हे इम्पॉसिबल होऊन जाईल. कारण या दोन गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला सगळ्यात बेस्ट गाईड करू शकतात. हां, जर ॲनालिसिस कसं करायचं हे समजत नसेल, डेफिनेटली तुम्ही वेगवेगळे व्हिडिओज पाहून समजून घेऊ शकता. मी स्वतः प्रश्नपत्रिका विश्लेषण कसं करावं याच्यावरचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केला आहे, आपल्या चॅनलवरती मिळून जाईल, तिथून तुम्ही पहा. किंवा तुम्हाला दुसऱ्या एखाद्या मार्गदर्शकांची भाषा व्यवस्थित समजत असेल तिथून पहा, पण स्वतः ॲनालिसिस करा. आणि या दोन गोष्टी, सिलेबस काय आहे आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधला पॅटर्न काय आहे, कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात, कुठले टॉपिक आहेत जे इम्पॉर्टंट आहेत, या गोष्टींना बिलकुल इग्नोर करू नका, कारण त्या मोस्ट इम्पॉर्टंट गोष्टी आहेत ज्या तुम्हाला कंपल्सरी फॉलो कराव्याच लागणार आहेत. आणि त्याच्यानंतर शेवटची आणि पाचवी गोष्ट जी प्रत्येक पोस्ट होल्डरमध्ये आणि प्रत्येक topperमध्ये आणि कुठलीही एक्झाम क्रॅक केलेल्या किंवा कुठल्याही क्षेत्रात यश संपादन केलेल्या व्यक्तीमध्ये असते, जी कॉमन असतेच असते, ती म्हणजे डेडिकेशन आणि जीव तोडून मेहनत करणं. जर तुम्ही तुमच्या मेहनतीशी प्रामाणिक असाल तर जगातली कुठलीच शक्ती तुम्हाला यशस्वी होण्यापासून अडवू शकत नाही. लक्षात घ्या, योग्य दिशेने आणि प्रामाणिक मेहनत असणं गरजेचं असतं. अदरवाईज मग आपण जे म्हणतो आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं, अशी कंडिशन बऱ्याचदा बऱ्याच विद्यार्थ्यांची होते. म्हणजे आम्ही पुस्तकं तर वाचतोय, दोन वर्ष झालं, तीन वर्ष झालं अभ्यास करतोय, पण कुठल्याही एक्झाममध्ये यश येत नाहीये. विचार करा की नक्की चुकतंय काय? मी एवढा अभ्यास करून सुद्धा मला यश का मिळत नसेल? माझी पुस्तकं पाठ आहेत पण तरीसुद्धा माझे मार्क्स का जात असतील? म्हणजे नक्कीच माझी तयारी करताना काहीतरी असं चुकतंय की ज्याच्यामुळे मला यश नाही मिळत आहे. त्या गोष्टीवरती फोकस करणं गरजेचं आहे, ती गोष्ट शोधून काढणं गरजेचं आहे. कधी कधी फक्त मेहनत गरजेची नसते, त्या मेहनतीला योग्य दिशा असणं गरजेचं असतं. जसं की तुम्ही अब्राहम लिंकन यांचं उदाहरण ऐकलं असेल की जर तुम्हाला झाडं तोडण्यासाठी ठराविक वेळ दिला, चार तासांचा वेळ दिला, तर तुम्ही काय कराल? ते म्हणतात तीन तास मी माझ्या कुऱ्हाडीला धार लावेन आणि एका तासामध्ये मी झाडं सगळी कट करून टाकेन.
त्याच प्रकारे आणखी एक इंग्लिशमध्ये असणारी म्हण आहे की ज्यावेळेला बोटी म्हणजे समुद्रामध्ये जाऊ शकत नाहीत त्यावेळेला नावाडी काय करतात, बोट दुरुस्त करण्याचं काम करत असतात. सो आत्ता तुमच्याकडे तो कालावधी आहे की जेव्हा तुम्हाला एक्झामची डेट माहिती नाही आहे किंवा तुमची एक्झाम कधी आहे माहिती नाही आहे, तर अशा वेळेला तुम्ही तुमच्या बोटीच्या दुरुस्तीचं काम करा किंवा तुमच्या कुऱ्हाडीला धार लावण्याचं काम करा. म्हणजेच आपलं काय चुकतंय, आपण काय करायला पाहिजे आणि तिथे आपल्याला ज्या युद्धामध्ये लढायचं आहे तिथे आवश्यक असणारं शस्त्र कुठलं आहे ते शस्त्र तुमचं व्यवस्थित तयार करण्यावरती तुम्ही भर द्यायला पाहिजे. भरकटू नका हे मी परत परत सांगते, कारण कसं आहे ना, चमक धमक आणि दिखावा या गोष्टींना खूप विद्यार्थी स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये सहज भुलून जातात. काल मला एक कमेंट आली होती, एका स्टुडंटने विचारलं होतं की मॅम तुमची तुम्ही कुठली एक्झाम क्रॅक केली आहे, तुमच्याकडे कुठली पोस्ट आहे हे सांगा, म्हणजेच मला तुम्हाला फॉलो करता येईल. म्हणजे त्याचं म्हणणं असं होतं की जर तुम्ही पास झाला असेल तर मी फॉलो करेन, अदरवाईज नाही. मी खूप वेळा सांगितलं आहे की टीचिंग आणि पोस्ट मिळवणं दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. मी स्वतः एक्झाम क्रॅक केलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी माझा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करते. बट तरीसुद्धा फक्त एखाद्या व्यक्तीने एखादी एक्झाम क्रॅक केली आहे म्हणून त्या व्यक्तीला एखादा सब्जेक्ट शिकवता येईलच याची खात्री नसते. या गोष्टीचा चांगलं भान राहू द्या. हां, डेफिनेटली एखादी व्यक्ती ज्यावेळेला एखादी एक्झाम क्रॅक करते ती व्यक्ती तुम्हाला गाईड करू शकते, काही गोष्टी केल्या पाहिजेत, कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. बट ज्यावेळेला टीचिंगचा विषय येतो त्यावेळेला मात्र टीचिंग हे एक वेगळं स्किल आहे. सो तुम्ही कुठल्याही व्यक्तीची पोस्ट बघून हे डिसाईड नका करू की मी या व्यक्तीकडून शिकेन. काही टीचर जे आहेत त्यांना त्यांच्या सब्जेक्टचं खूप छान नॉलेज आहे, खूप डीपमध्ये नॉलेज आहे आणि ते खूप छान पद्धतीने शिकवतात. अशा पद्धतीने कंटेंट स्टुडंट्सपर्यंत घेऊन जातात की त्यांनी एकदा शिकवलेलं तुम्ही एकदा लेक्चर पाहिलं तर ते तुमच्या खूप जास्त कालावधीसाठी किंवा मे बी लाईफ टाईम लक्षात राहील. सो तिथे लगेच कंपॅरिझन करत बसू नका की या टीचरनी एक्झाम क्रॅक केली आहे का, ठीक आहे. आणि जरी एखाद्याने एक्झाम क्रॅक केली असेल, सो जरुरी नाही की एखाद्याने काही वर्षांपूर्वी, सात आठ वर्षांपूर्वी किंवा दहा वर्षांपूर्वी किंवा पंधरा वर्षांपूर्वी एखादी एक्झाम क्रॅक केली आहे, जरुरी नाही की तोच पॅटर्न सध्या फॉलो होतोय. येणारे जे बदल असतात, काळानुसार होणारे जे बदल असतात त्याच्यानुसार तुम्हाला तिथे उतरावं लागतं. त्यामुळे कधीकधी तो एक्सपिरियन्स कामी येईलच याचीही खात्री नसते. सो तुमचा मार्गदर्शक निवडताना तुम्ही त्यांना जज नका करू. तुम्हाला समोरच्या व्यक्तीने शिकवलेली लँग्वेज समजते, त्यांनी शिकवलेला कंटेंट समजतोय, तर डेफिनेटली तिथून तुम्ही ते नॉलेज घेण्याचा प्रयत्न करा. एखादा post holder आहे किंवा एखादी एक्झाम क्रॅक केलेला स्टुडंट आहे तर त्याचा एक्सपिरियन्स जो आहे, कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे, कुठल्या गोष्टी नाही केल्या पाहिजे, काय चुका होऊ शकतात, कुठल्या चुकांमुळे वेळ लागू शकतो, या गोष्टी नक्की त्यांच्याकडून जाणून घ्या. पण ते सुद्धा सिलेक्ट करताना आजच्या काळात खूप काळजी घ्या.
कारण आजकाल एक रिझल्ट आला की लोक आपला रिझल्ट विकत आहेत. चार पैशांसाठी लोक कुठेही जाऊन कुठलीही जाहिरातबाजी करत आहेत. त्यामुळे कुठलाही क्लास, कुठलीही अकॅडमी निवडताना तुम्हाला त्यांची भाषा समजते का त्याचा आधी विचार करा आणि त्याच्यानुसारच सिलेक्ट करा. अजूनही सांगते, चमक धमक पाहून कुठल्याही गोष्टीला भुलू नका. बऱ्याच स्टुडंटचं आयुष्य याच्यात बर्बाद होतं आहे. हातामध्ये कुठलीही पोस्ट येत नाही आणि वय तर वाढत जातं. त्यामुळे या गोष्टींची काळजी घ्या. आणि शेवटी मी हे खूप वेळा तुम्हाला सांगितलं की तुम्ही किती मोठ्या मार्गदर्शकाकडून मार्गदर्शन घेताय याच्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं आहे की तुम्ही स्वतः किती मेहनत घेताय. मार्गदर्शक तुम्हाला शंभर टक्के मार्गदर्शन करतील, पण तुम्ही तोपर्यंत पास होणार नाही जोपर्यंत तुम्ही स्वतः त्यासाठी मेहनत घेत नाही. त्यामुळे तुम्ही स्वतः मेहनत करणं गरजेचं आहे. स्वतःचा मार्ग तुम्ही स्वतः शोधणं, स्वतः निर्माण करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचे आहेत. I hope मी आज ज्या काही चार पाच गोष्टी तुम्हाला सांगितल्या, ज्या कॉमन आहेत टॉपर्समध्ये आणि पोस्ट होल्डरमध्ये, त्या तुमच्या लक्षात आल्या असतील. याच्यातली कुठलीही गोष्ट जर तुमच्याकडून सुटत असेल तर ती गोष्ट आजच परत एकदा तुमच्या रोजच्या तयारीमध्ये किंवा रोजच्या जीवनामध्ये जोडण्याचा प्रयत्न करा. आणि आता हा व्हिडिओ झाल्यानंतर लगेचच आपला स्टडी प्लॅन आपण प्रॉपरली फॉलो करतोय का याच्यावरती फोकस करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि या पाच कॉमन गोष्टींपैकी अशी कुठली गोष्ट आहे जी तुम्हाला सगळ्यात जास्त इफेक्टिव्ह वाटते ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आपल्या WARRIOR OFFICER या प्लॅटफॉर्मवरती. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही इंटरेस्टेड असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.